बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी आहे आंतरराष्ट्रीय विश्वातून. उद्योगपती एलॉन मस्क आता स्पर्म डोनेट करणार आहेत. महिलांशी संपर्क करत असल्याची माहिती सध्या मिळते आहे. बातमी आंतरराष्ट्रीय विश्वातून आहे. उद्योगपती एलॉन मस्क हे आता स्पर्म डोनेट करणार असल्याची माहिती मिळते आहे आणि त्यासाठी ते महिलांशी संपर्क करत असल्याची देखील माहिती आहे. The wall street जर्नलच्या रिपोर्टमधून ही माहिती समोर आली आहे. प्रसिद्ध उद्योगपती एलॉन मस्क आता स्पर्म डोनेट करणार आहेत. तर यावर बोलण्यासाठी आपल्यासोबत प्रसिद्ध मानसोपचार तज्ज्ञ सागर मुंदडा आहेत. सागर सर, आपलं स्वागत आहे एनडीटीव्ही मराठीवर.
Thank you, धन्यवाद.
जगातला सर्वात श्रीमंत व्यक्ती आणि टेस्ला स्पेसएक्सचा मालक एलॉन मस्क असा निर्णय घेतो, या प्रयोगामागे त्याची मानसिकता नेमकी काय असेल?
हे बघा, जेव्हा आपण एलॉन मस्क सारख्या व्यक्तींची मानसिकता स्टडी करतो तर खूपदा आम्ही बघितलंय की जे हे खूप हाय अचिव्हर्स प्रकारचे लोक असतात त्यांच्या मनात एक संकल्पना असते की आपण बाकीच्या जगापेक्षा अधिक चांगले आहोत, आपण काहीतरी विशेष आहोत, आपण काहीतरी खूप जास्ती एका प्रकारचे अवतार आहोत. आणि त्या त्या थॉट प्रोसेसमध्ये खूपदा असं आपण बघतो की त्यांना असं वाटतं की आपलं जे शुक्राणू आहे, आपलं जे जीन पूल आहे ते पुढेही गेलं पाहिजे आणि ते खूप जास्ती प्रमाणात गेलं पाहिजे. यामागे या प्रकारची मानसिकता असू शकते. याला आम्ही जनरली म्हणतो की असे व्यक्ती जे स्वतःसोबत खूप जास्ती ऑब्सेस आहे याला आम्ही नार्सिसिस्टिक पर्सनॅलिटी म्हणतो. म्हणजे असे व्यक्ती ज्यांना वाटतं की बाबा सगळे लोक माझ्यावरच लक्ष ठेवून आहे, असे लोक ज्यांना वाटतं मी काहीतरी खूपच वेगळा आहे. त्यांच्या केसमध्ये त्यांनी कामं पण मोठी केली आहेत, पण त्यांच्या मनात जर ही संकल्पना असेल की माझं शुक्राणू, माझं जीन पूल हे सर्व सगळ्यात चांगलं आहे, हे सर्वोत्तम आहे, तर ते पसरवण्यासाठी हे वेगवेगळे प्रकारचे प्रकल्प, वेगवेगळ्या प्रकारचे एक्सपेरिमेंटेशन करू शकतात. एक्स वर पण जे हे सध्या करतायत इलॉन, याच्यामध्ये हे असू शकतं की त्यांना जे वाटतं की त्यांच्या शुक्राणू कॅरी करण्यासाठी जे सगळ्यात योग्य महिला आहे त्यांना ते टार्गेट करतायत आणि कदाचित ते ऑल ओव्हर the world अशा जे महिला आहे त्यांना टार्गेट करतात. या लोकांची अजून एक खासियत असते की जे एक सामाजिक बंधन असतात, सामाजिक रूल्स असतात. जसं तुम्ही, मी, आपण काही जे समाजाने एक अनसेड रूल्स, आपले कायदे कानून जे असतात समाजाचे, आपण त्याचं पालन करतो. प्रत्येक गोष्ट हे कायद्याच्या स्वरूपात लिहिलेली नसते, पण आपण त्या समाजाचे जे कायदे त्याचं पालन करतो, अलिखित कायदे जे असतात. तर या लोकांना खूपदा, आता एक्झॅक्टली यांच्या केसमध्ये मी सांगता येणार नाही, पण बहुतांश वेळेला असे जे व्यक्ती असतात त्यांना असं वाटतं की आम्ही समाजाचे जे कायदे आहे त्याच्या वर आहोत, समाजाचे जे कायदे आहेत ते आमच्यावर लागू होत नाही, त्यामुळे आमचं जीन पूल वाढवण्यासाठी, आमचं रक्त पुढे चालवण्यासाठी आम्ही जरी समाजाचे कायदेचं पालन नाही केलं तरी ते योग्य आहे. याला आम्ही म्हणतोय हे अँटी सोशल पर्सनॅलिटी असते. समाजांचे समाजाचे जे कायदे आहे, सोसायटीचे रूल्स आहे, त्याचं पालन करणं गरजेचं आहे असं त्यांना वाटत नाही. त्यांना असं वाटतं आम्ही त्याच्या वरचे आहोत आणि त्यामुळे आम्हाला स्पेशल प्रिव्हिलेजेस भेटले पाहिजे, त्यामुळे आम्ही जे काही करणार आमच्या समृद्धीसाठी ते एका प्रकारे समाजासाठी आम्ही सेवा करतोय.
निश्चितच सर, तुम्ही आत्ताच एक उल्लेख केला एका टर्मचा, तो म्हणजे नार्सिसिस्ट, आणि ही टर्म सध्या खूप पॉप्युलर होते. मग एक्झॅक्ट मला एक्सप्लेन करून सांगा आम्हाला की ही नार्सिसिस्ट पर्सनॅलिटी नेमकी कशी असते?
हे बघा, नार्सिसिस्ट पर्सनॅलिटी मॅडम आपण जर विचार केला ना तर अशी व्यक्ती असतात ज्यांना वाटतात की ते सूर्य आहे आणि सगळे जे सगळे जे बाकी प्लॅनेट्स आहे त्यांच्या अवतीभोवती फिरतायत. म्हणजे त्यांना असं वाटतं की त्यांच्यामध्ये काहीतरी विशेष कला आहे, त्यांना असं वाटतं की ते सर्वोत्तम आहे, त्यांना असं वाटतं की त्यांनी जे काही केलं ते बरोबरच आहे, बाकीच्या लोकांनी त्यांची वाहवाही केली पाहिजे, बाकीच्या लोकांनी त्यांची जी हजुरी केली पाहिजे, आणि जर तसं नाही केलं तर त्यांचा इगो खूप हर्ट होऊन जातो. त्यांना जे वाटत असतं आम्ही खूप विशेष आहे, आम्ही खूप चांगले आहोत, आम्ही खूप वेगळे आहोत. खूपदा आपण जर वास्तविकता बघितली तर तशी वास्तविकता नसते. म्हणजे काही काही लोकांना, नार्सिसिस्ट लोकांना वाटतं की बाबा आम्ही खूपच निपुण आहोत, सगळे लोक ऑफिसमध्ये आम्हाला गुड मॉर्निंग त्यांनी सांगितलं पाहिजे कारण आम्ही वेगळे आहोत. पण जर आपण ऍक्च्युली त्यांची स्किल सेट बघितली, ऍक्च्युली आपण बघितलं की ते किती निपुण आहेत, तर खूपदा असं निदर्शनात येतं की हे तितके कार्यशील नाहीये ऍक्च्युली. पण जेव्हा त्यांना त्यांची वाहवाही, तेव्हा त्यांना जो महत्व पाहिजे तो जर नाही भेटला तर ते भेटून घेण्यासाठी ते लोक इतके इन्सेक्युअर असतात की त्यासाठी ते प्रत्येक प्रकारचं मॅन्युप्युलेशन करू शकतात. मग त्यासाठी ते तुम्हालाच समोरच्या व्यक्तीला गिल्टी फील करून देणार की बाबा तुम्ही आम्हाला महत्व देत नाहीये, आम्ही बघा किती बिचारे झाले आहोत. जरी वास्तविकता तशी नसली, तुम्हाला गिल्ट ट्रिप करणार किंवा तुम्हालाच ते एकदम खाली दाखवून देणार की तुम्ही आमच्यासमोर काहीच नाहीये, जेणेकरून तुम्ही मग त्यांना कुठल्या तरी प्रकारे महत्व देणार. तर जर त्यांना महत्व भेटलं नाही आणि एका रूम मध्ये जर दहा लोक असले त्याच्यात सगळ्यात जास्ती ते इम्पॉर्टंट त्यांना असं जर भास झाला की आम्ही नाहीये, तर मग ते इम्पॉर्टन्स घेण्यासाठी, ते महत्व घेण्यासाठी ते लोक समोरच्या व्यक्तीच्या विचारांचा कुठल्याही प्रकारचा विचार न करता, त्यांच्या भावनांचा कुठल्याही प्रकारचा विचार न करता त्यांना भावनिक पद्धतीने मॅन्युप्युलेट करणार. साम दाम दंडभेद जे आपण म्हणतो हे वापरण्यासाठी ते एकदाही विचार करणार नाही, स्वतःच जे काही त्यांचं लक्ष आहे ते पूर्ण करून घेण्यासाठी.
नक्कीच सर, मस्क तयार करत असलेली ही जी फौज आहे ही खरंच किती फायदेशीर असेल असं तुम्हाला वाटतं देशासाठी?
हे बघा, देशासाठी मी तुम्हाला तेच सांगतोय, जे अधिकतर नार्सिसिस्ट लोक असतात ना, त्यांची विचारधारा अशी असते की आम्ही काहीही केलं तर ते देशाला त्याचा फायदा होणार आहे, आम्ही काही केलं तर समाजाला फायदा होणार आहे. ऍक्च्युअल परिस्थिती अशी असते की फक्त त्यांना फायदा होणार आहे, पण ते एक दाखवण्याची पद्धत असते की देशाला खूप फायदा होणार आहे. याच्यात थोडंफार मस्कच्या केसमध्ये खरं ठरू पण शकतं, कारण ते एक खूप ब्रिलियंट एंटरप्रेन्योर आहे, त्यांनी खूप इनोव्हेशन केलं आहे. तर नक्कीच त्या प्रकारचा जीन पूल जर कंटिन्यू झाला तर देशासाठी म्हणा किंवा इव्हन विश्वासाठी आपण म्हणा, जर तो gene pool, creative gene pool पुढे गेला आणि त्याच्यामधून पुढच्या पिढीमध्ये त्यांच्यासारखे एंटरप्रेन्योर तयार झाले ज्यांनी काहीतरी वेगळं केलं मानव जातीसाठी, तर हे नक्की एक पॉसिबिलिटी आहे त्याच्यातून. पण तसं होणारच याची काही खात्री नाही. पण त्यांच्या मनात ती गोष्ट एकदम घट्ट आहे, त्यांच्या मनात ती गोष्ट एकदम फिट बसलेली आहे की माझ्यामध्ये ज्या प्रकारचं, मी ज्या प्रकारचं कलावंत आहे, माझ्या प्रकार माझ्या डोक्यामध्ये ज्या प्रकारची क्रिएटिव्हिटी आहे, जे गुण आहे ते माझ्या मुलांमध्ये असणारच. त्यामुळे मी जितके जास्ती मुलं करणार आणि जितक्या विविध प्रकारचे मुलं, म्हणजे विविध प्रकारच्या महिलांसोबत माझं स्पर्म मिश्रण होऊन नवीन मुलं ची उत्पत्ती होणार, तितकं वेगवेगळ्या प्रकारचं क्रिएटिव्हिटी, तितक्या वेगळ्या प्रकारचं इनोव्हेशन होणार, हे त्यांच्या डोक्यात नक्की बसलेलं आहे. हे वास्तविकता पूर्ण प्रकारे नाकारताही येत नाही, कारण त्यांचं स्वतःचं मेंदू पण वेगळ्या <laughs> वेगळ्या प्रकारे खूप चांगलं इनोव्हेटिव्ह आहे. पण हे असं सांगणं की हे मी देशासाठी करतोय, पूर्ण स्व मी देशासाठीच करतोय, हे I think चुकीचं राहील. त्याच्यामध्ये त्यांचं नक्कीच स्वार्थ आहे, त्यांना स्वतःची फौज जास्ती करायची, जेणेकरून ते पुढे चालून वीस वर्षानंतर जर चार मोठ्या मोठ्या कंपनीमध्ये त्यांचे चार मुलं असले तर त्यांना पूर्ण अमेरिकेवर कंट्रोल करावं असंही वाटू शकतं. त्यांचे दहा मुलं असले आणि ते दहा मोठ्या कंपनीचे समजा सीईओ झाले तर एकच फॅमिली पूर्ण अमेरिकेला किंवा पूर्ण विश्वाला कंट्रोल करणार, हेही त्यांची कुठेतरी पुढे चालून मनाची इच्छा असू शकते.
नक्कीच सर, मस्कने अनेक महिलांना त्याचे शुक्राणू दिलेत, यातून त्याची मानसिकता कशी अधोरेखित होते?
मी तेच सांगतो ना, ज्या अनेक महिलांना त्यांनी शुक्राणू दिले त्याच्यामध्ये ज्या महिलांचा समावेश आहे ते आता मला माहित नाही एक्झॅक्टली कोण आहे किंवा ते पब्लिक डोमेनमध्ये पण नाहीये, पण माझा जो अंदाज आहे, ज्या प्रकारची त्यांची मानसिकता आहे, जितके विविध कल्चरचे आणि जितक्या वेगवेगळ्या प्रकारच्या स्वभावाचे महिला असतील, जे त्यांना वाटत असेल की जर यांच्या एकशी माझं स्पर्म मिक्स झालं तर एक वेगळं एंटरप्रेन्युअरल किंवा क्रिएटिव्ह किंवा खूप चांगलं वर्ल्ड डॉमिनेट करणारं मूल जन्माला येईल, अशा प्रकारच्या महिलांना त्यांनी सिलेक्ट केलं असावं अशी माझी मला मला नक्की वाटतं की जितके विविध प्रकारचे एग्ज असतील तितक्या विविध प्रकारचे मुलं त्यांचे तयार होतील आणि एका प्रकारे ते त्यांना वर्ल्ड डॉमिनेशनसाठी किंवा अमेरिका डॉमिनेशनसाठी वापरण्यासाठी इच्छुक असतील. कारण प्रत्येक मूल त्यांचं जर चांगलं काहीतरी कुठल्या भागात करायला लागलं तर पूर्ण एकाच फॅमिलीमधून पूर्ण कंट्रोल होईल, सगळे एकमेकांना कोऑपरेट करून जगाला आपल्या हाताशी ठेवतील, ही त्यांची संकल्पना असेल. त्यासाठी विविधता महिलांच्या एग्जमध्ये हे त्यांनी डोक्यात कुठेतरी ठेवलं असेल असं मला वाटतं.
निश्चितच सागर सर, तुम्ही आमच्याशी बातचीत केली, अतिशय साध्या आणि सोप्या शब्दात हे सगळं समजावून सांगितलं, त्याबद्दल आपले खूप खूप आभार.
Thank you.